नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पाचे आगमन म्हटलं की घरातला आनंद काही वेगळाच असतो. आज आपण कमीत कमी वेळेत पटकन झटपट होणारे गव्हाच्या कणकीचे मोदक बनवणार आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम कढईमध्ये 1 टीस्पून तूप टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 वाटी ओला नारळ किसून बारीक करून घेतलेला आहे. तो नारळ आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 1 वाटी नारळासाठी आपल्याला अर्धी वाटी गूळ येथे लागणार आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे, कारण गणपती आला की गडबड भरपूर असते, मोदक बनवायचे असतात, इतरही डेकोरेशनचं काम असतात किंवा भरपूर विधी असतात, त्यामुळे घाई भरपूर आपल्या पाठीमागे असते. अशा वेळी हे साध्या सिंपल पद्धतीचे मोदक आपल्याला बनवणे सोपे जाते. आता यामध्ये आपल्याला थोडेसे खसखस आणि विलायची, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, गूळ खोबऱ्याच्या किसामध्ये मस्त मिक्स झालेला आहे. आता हे सारण साईडला ठेवून द्यायचे आहे आणि गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे. चपातीला जेवढा आपण उंडा घेतो तेवढा पार्ट यामध्ये घ्यायचा आहे आणि याची सेम चपाती जशी लाटतो तशी चपातीच लाटून घ्यायची आहे आणि एखाद्या ग्लास म्हणा किंवा कोणत्या भांड्याच्या साहाय्याने आपल्याला या पद्धतीने याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता पुऱ्या तयार करून झाल्यानंतर जर पाकळ्या आपल्याला व्यवस्थित कळ्या पाडता येत नसेल तर ग्लासचा वापर करून या पद्धतीने याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहे, कारण घाई असते आणि घाईमध्ये काम पटकन होण्यासाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर कोणीही सहज बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने जशा फुलाच्या पाकळ्या आपण पाडतो सेम त्याच पद्धतीने याच्या पाकळ्या पडलेल्या आहे आणि खूप सोपी ट्रिक आहे ही, कोणीही हे मोदक बनवू शकता. तसं पूर्वानी हा मोदक बनवलेला आहे. हे पहा, एकदम मस्त याच्या कळ्या पडतात. फ्लावर्सच्या पाकळ्यांसारखेच ह्या पाकळ्या याच्या तयार झालेल्या आहे. हे पहा, आणि यामध्ये हे सारण भरून घ्यायचे आहे. सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच भरून घ्यायचे आहे. गरम जर भरले तर पीठ बाहेर निघू शकते. हे पहा, अशा पद्धतीने एक 15 मिनिटांमध्ये आम्ही मोदक तयार केलेले आहे सर्व. आता दुसरीकडे तेलही छान तापलेले आहे. त्यामध्ये हे मोदक आपल्याला स्लो टू मीडियम हीटवरती तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस आम्ही फास्ट ठेवला होता, त्यामुळे 1-2 मोदक आमचे करपले पण होते, त्यामुळे तळताना लक्ष द्यायचे आहे. स्लो टू मीडियम हीटवरच हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम मस्त खमंग खरपूस आपण हे मोदक तळून घेतलेले आहे. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी अशा पद्धतीने साधे सिंपल मोदक नक्की ट्राय करून पहा. पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.